नमस्कार मित्रांनो, हे शिवराज्याभिषेकाचं तीनशे पन्नासवे वर्ष आहे. या अनुषंगाने शिवचरित्रातील विचारांचा जागर गल्लीपासून दिल्लीपर्यंत विविध शासकीय व संस्थात्मक पातळीवर होताना आपल्याला दिसत आहे. कारण इतकंच आहे की आजच्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला शिवचरित्रात मिळतात. याच अनुषंगाने ही माझी व्याख्यानमाला यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी संवादाच्या रूपात सुरू आहे. मित्रांनो, आपल्याला संतांचा एक असा महान वारसा लाभलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. थोडक्यात ते काय म्हणतायत तर ही सगळी पृथ्वी एकच आहे, हे सगळं विश्व एकच आहे, विष्णुमय जग, हे सगळं जग विष्णुमय आहे. त्यात भेदाभेद नाही करायचा आपल्याला, कोणत्याच प्रकारचा भेद नको आहे. आणि तो भेदाभेद करणं हे अमंगळ आहे, म्हणजे वाईट आहे. हे आपल्याला आपली संत परंपरा सांगते. मी ही जी व्याख्यानमाला आहे ही शिवचरित्रावर सुरू केली आहे आणि शिवचरित्राचा अभ्यास करताना मग अगदी रायरेश्वराच्या मंदिरात महाराजांनी केलेली प्रतिज्ञा असेल, त्यानंतर अफजलखानाच्या वधाचा प्रसंग असेल, त्यानंतर पन्हाळ्यावरून महाराजांची झालेली सुटका, त्या ठिकाणी शिवा काशीदने केलेलं बलिदान, बाजीप्रभू देशपांडेने दिलेली गाजा गजापूरच्या खिंडीतली खिंडीतलं आपलं बलिदान आणि ती त्यामुळे पावन झालेली खिंड, त्यानंतर दिलेर खानाने जो पुरंदरला वेढा घातला होता त्यावेळेस मुरारबाजीने दिलेली लढत, अशा अशी शेकडो उदाहरणं आपल्याला शिवचरित्रामध्ये बघावयास मिळतात. ह्या सगळ्या संघर्षामध्ये महाराज शत्रूशी यशस्वीपणे किंवा उत्तम प्रम प्रकारे मुकाबला करू शकले. याला कारण होतं की त्यांच्या पाठीशी रयत ही ठामपणे उभी होती. मला प्रश्न हा नाही आहे की रयत त्यांच्या पाठीमागे ठाम उभी होती म्हणून. माझा प्रश्न असा आहे, माझ्या मनातला प्रश्न असा आहे की अशी ही रयत त्यांच्या पाठीमागे का उभी राहिली? अशी त्यांनी त्यांना कोणती प्रेरणा दिली होती? त्यांनी म्हणजे महाराजांनी रयतेसाठी रयतेला अशी कोणती प्रेरणा दिली होती? मग याची उत्तरं काहीशी आपल्याला त्यांच्या प्रशासकीय धोरणात, व्यवस्थापकीय धोरणात सापडतात.
त्यांच्या न्यायविषयक धोरणात सापडतात आपल्याला की असा हा राजा आपल्याला लाभलेला आहे की जो आपलं हित करणार आहे. ही जी एक भावना महाराज रयतेच्या मनात उतरवण्यात यशस्वी झाले होते, आज इतक्या वर्षानंतर दुर्दैवाने या भावनेचा कुठंतरी अभाव आहे असं जाणवतं. याचं कारण असं आहे की ही जी रयत महाराजांच्या पाठीशी होती, महाराजांनी अठरा पगड जमातीला, त्यावेळच्या समाज बांधवांना, विविध गटांना, विविध त्यावेळचे जे त्यांच्या जाती होत्या, धर्म होत्या, त्यांना आव्हान केलं होतं, स्वातंत्र्याचं आव्हान केलं होतं. त्यांच्यावर लोकांवर जो अन्याय अत्याचार होतोय त्यातून मुक्ततेसाठी आव्हान केलं होतं. आणि लोकही एकूण महाराजांचा अनुभव घेतल्यानंतर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. हे सगळं घडत असताना म्हणजे मी शिवचरित्राचा संपूर्ण अभ्यास अनेक वेळेला केलेला आहे, पण मला कुठेही त्या कालखंडात जातीविषयी किंवा धर्माविषयी काही आंदोलनं झाल्याचं दिसत नाही आहे. स्वात शिवपूर्व कालखंडामध्ये आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये सुद्धा जिहादचा वापर केला गेला, पण मी शिवचरित्राचा अभ्यास केल्यानंतर मला कुठेही त्यांच्या विरोधात, महाराजांविरोधात, म्हणजे आदिलशाह होता, तो मुघल बादशाह होता, गोवळकोंडाची कुतुबशाही होती, कोणी जिहादचा वापर केला आहे असं चुकूनही दिसत नाही आहे. हे असं का घडलं? आणि हे असं घडलेलं असताना सुद्धा दुर्दैवाने आज आपण महाराजांना एका विशिष्ट वर्गात बांधून घेतलेलं आहे. मग त्यांना आपण भलेही मराठ्यांचे नेते किंवा भगवे नेते असं कुठंतरी झालेलं आहे. हे फक्त महाराजांबद्दलच झालं आहे का? तर नाही, त्यानंतर सुद्धा अगदी या देशातल्या विषमतेचा स्वतः खूप चांगल्या प्रकारे अनुभव घेतला, म्हणजे वाईट परिणाम भोगले त्याचे, आणि ते भोगून सुद्धा या देशाला प्रेम, नंतर करुणे करुणा, समतेचाच वारसा दिला. याही शिवाय त्या माणसाने राज्यघटनेचा वारसा दिला, हिंदू कोड बिल ते हिंदू कोड बिल सुद्धा तयार केलं. अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण एका विशिष्ट वर्गात बांधून घेतलेलं आहे. त्यांनी त्या वर्गासाठीच काम केलं आहे. म्हणजे महाराज भगवे, आंबेडकर साहेब आमचे निळे, म्हणजे आम्ही रंगसुद्धा विभागून घेतलेत आणि उरले ते हिरवे.
म्हणजेच मला या ठिकाणी असं सांगायचं या ठिकाणी की आमची जी प्रेरणास्थानं आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, आंबेडकर असतील, सावरकर असतील, महात्मा गांधी आहेत, लोकमान्य टिळक आहेत, ही सगळी आमची आजची प्रेरणास्थानं आहेत. पण दुर्दैवाने आपण ह्या सर्वच प्रेरणास्थानांना वेगवेगळ्या रंगांमध्ये विभागून टाकलंय आणि आपल्या या भेदाच्या भिंती या वाढत नेल्या आहेत. हे आजचं वास्तव चित्र या ठिकाणी आपल्याला प्रकर्षाने दिसून येतं. समाजातील काही लोक या भिंती तोडण्याचा प्रयत्न करतात, पण अनेक जण आपली जी मक्तेदारी आहे ती तुटू नये, आपली दुकानदारी बंद होऊ नये. मी शब्द वापरतोय, तुम्ही अर्थ समजून घ्या. ते सगळे झारीतले शुक्राचार्य आहेत. ही गोष्ट होऊ नये म्हणून व्यवस्थित काळजी घेते आणि त्यामुळे म्हणावं तसं यश आपल्याला मिळताना दिसत नाही आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये स्वातंत्र्य मिळण्यासंदर्भात त्यावेळचे जे विचारवंत होते त्यांच्यामध्ये वाद रंगत, वादविवाद होत, तंटे होत. स्वातंत्र्य मिळवण्यावरून, कारण दोन प्रकारच्या स्वातंत्र्यांचा उल्लेख सतत होतोय, होत होता त्यावेळेस, एक राजकीय स्वातंत्र्य आणि दुसरं सामाजिक स्वातंत्र्य. सामाजिक स्वातंत्र्य मागणाऱ्यांचा वर्ग, त्यांचं असं म्हणणं होतं, कित्येक पिढ्यांपासून आम्ही पाठीला झाडू आणि गळ्यात मडकं अडकवून फिरत आहोत, आमची सावली यावर देशातील काही लोकांना चालत नाही, आमच्या घरचं पाणी ते पित नाही, आम्हाला शिवले तरी त्यांना भ्रष्ट झाले किंवा काहीतरी अपवित्र घडलं असं वाटतं. त्यामुळे आज गरज प्रामुख्याने राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची आहे असं मानणारा एक खूप मोठा वर्ग त्यावेळेस होता. खूप मोठा वादाचा विषय होता. भारताला स्वातंत्र्य मिळालं योगायोगाने, त्याला खूप मोठा संघर्ष लागला. योगायोगाने मिळालं म्हणजे ते तसं या अर्थाने नाही आहे, पण त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि कायद्याने यातल्या बऱ्याचशा गोष्टी संपुष्टात आणल्या.
मला यातला एक छोटासा प्रसंग परत सांगावासा वाटतो. एक आपले शिक्षकच आहेत साने गुरुजी म्हणून, त्यांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात ते विठ्ठल मंदिर दलितांना मुक्त व्हावं, मिळा त्या ठिकाणी जायला प्रवेश मिळावा म्हणून स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये तिथं आंदोलन केलं होतं, आमरण उपोषण केलं होतं. शेवटी सा साने गुरुजींचा विजय झाला आणि दलितांना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. पण साने गुरुजींचं म्हणणं जे होतं ते खूप महत्त्वाचं होतं की कायद्याने भलेही आपण हे सगळं करू, भेदाभेद मिटवू कायद्याने, पण केवळ कायद्याने मिटून चालणार नाही आहे. ते लोकांच्या मनामधले जे मत मनभेद आहेत ते मिटले पाहिजेत. ही जी एक भूमिका गुरुजींची होती ती त्याआधी महामानव आंबेडकरांचीच होती की हे भेद मिटवल्याशिवाय आपण या देशाचा विकास करू शकत नाही. कारण या देशाच्या अधोगतीला प्रदीर्घकाळ हा देश पारतंत्र्यात राहिला याची मूळ कारणं या सगळ्या भेदांमध्येच दडलेली आहेत असं अनेक विचारवंतांना वाटत होतं. त्यात काही खूप चुकीचं आहे असं अजिबात नाही आहे, बऱ्याचशा अंशी ते सत्यसुद्धा आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण जगाच्या इतिहासाचा जर अभ्यास केला तर आपल्या सहज लक्षात येतं की एखादं राष्ट्र जेव्हा स्वतंत्र होतं, ते राष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर परकीयांची जी श्रद्धास्थानं त्या राष्ट्रामध्ये असतात ती सगळी उद्ध्वस्त केली जातात. एवढंच नाही तर इंग्रजांनी या देशामध्ये आपली सत्ता स्थापन केल्यानंतर त्यावेळचे इंग्रजांचे जे प्रमुख होते त्यांनी आदेशच काढला होता की या ठिकाणी असले ही जी किल्ले आहेत ही किल्ले नष्ट करा, पाडा, कारण ही किल्ले या देशातील लोकांना प्रेरणा देतात. ही किल्ले त्यांनी भग्नावस्थेत नेऊन ठेवलेत. आपण मात्र दुर्दैवाने मला असं म्हणावं लागतंय की विजय मिळवल्यानंतर, स्वातंत्र्य मिळवल्यानंतर सुद्धा परकीयांची श्रद्धास्थानं ही आपण उद्ध्वस्त करण्याऐवजी ती टिकवून ठेवलीत, जपलीत, सांभाळलीत.
महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना ते जात धर्म विरहित स्वराज्य स्थापन केलं होतं. बघा ती नावं सगळी, जीवा महाला, शिवा काशीद, त्यानंतर मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे, त्यानंतर बहिर्जी नाईक, त्या तानाजी मालुसरे. ही सगळी नावं बघितल्यानंतर काही आपल्याला अजून बरीचशी नावं माहिती आहेत असं काही नाही आहे, पण ही सगळी नावं बघितल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे जाणवतो अजून काही नावं राहिलीत घ्यायची. ही सगळी कोणत्या एका धर्माची किंवा एका जातीची नावं आहेत असं नाही आहे. त्यात विविध जातींची, विविध धर्माची लोकं एकत्र आपल्याला दिसून येतात त्यांच्यामध्ये, आणि त्या सर्वांनी एका विचाराने तन मन धन या स्वराज्यासाठी अर्पण केलं. ही एकता महाराजांनी त्या लोकांमध्ये निर्माण करण्यास जे कौशल्य महाराजांकडे होतं त्याची आज नितांत गरज आहे असं मला वाटतं. शिवराज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षाच्या निमित्ताने ही व्याख्यानमाला सुरू आहे. सामाजिक समान समानता किंवा समरसता निर्माण होणं ही आजची काळाची गरज आहे. कारण सध्या निवडणुकीचा कालखंड आहे. एक योग्य सरकार निवडून देण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हा त्याचा हक्क आहे आणि हे त्याचं कर्तव्यसुद्धा आहे. आणि हे आपण जर कर्तव्य व्यवस्थित पार पाडलं तर योग्य सरकार निवडून देऊ शकू हे निश्चित स्वरूपात आपण म्हणू शकतो. कारण हल्ली मतदानाचं प्रमाण हे कमी होताना आपल्याला दिसतं आहे किंवा कमी झालेलं दिसतं आहे, तर ही सुद्धा लोकशाहीसाठी गंभीर बाब आहे. या सगळ्याच गोष्टींकडे आपण गंभीरतेने बघितलं पाहिजे. या देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी, विकसित बनवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनीच मनापासून मुळापासून काम करण्याची, कष्ट करण्याची आवश्यकता आहे. एवढं बोलून मी माझं हे विवेचन थांबवतो. तुम्ही सगळ्यांनी माझं हे विवेचन ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.